Yes news मराठीच्या दुपारच्या top 25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापूर जिल्ह्यावर पुन्हा आसमानी संकट, महापुरावर महापूर.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
गेल्या 8 दिवसापासून सीना नदीच्या महापुरामुळे सोलापूर जिल्ह्यातील 7 तालुक्यात हाहाकार उडाला आहे. पूर ओसरण्यास सुरुवात झाली होती तोपर्यंत पाठीमागून पुन्हा महापूर सुरू झाला आहे. एकीकडे कालपासून भीमा नदीतून सोडलेलं 1 लाख क्युसेक पाणी पंढरपूर मंगळवेढा या परिसरात पोहोचू लागलं आहे, तर दुसरीकडे सीना कोळेगाव प्रकल्पातून सीना नदीत कालपासून सोडण्यात आलेल्या 1.5 लाख क्युसेक पाण्याचा प्रवाह आज मोहोळ तसेच उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर तालुक्यात धडकला आहे. भीमा नदीमुळे पंढरपूर शहरातील काही जणांना स्थलांतरित केले आहे. काल दिवसा आणि रात्रभर सोलापूर जिल्हा तसेच भूम, परंडा, अहिल्यानगर या सीना नदीच्या कॅचमेंट एरियामध्ये मुसळधार पाऊस झाल्यामुळे सीना नदीतील पाण्याची पातळी वाढली आहे. त्यामुळे पूर ओसरत असताना पुन्हा महापूर येऊ लागला आहे. सोलापूर शहरालगत वाहणाऱ्या आदिला नदीच्या पात्रात देखील आज सकाळी सुमारे 15,000 क्युसेक एवढा पाण्याचा प्रवाह असल्यामुळे वसंत विहार तसेच स्वराज्यनगर आणि बाळे परिसरातील राहुल नगरात अनेकांच्या घरात पाणी घुसले आहे. यंदाच्या वर्षी भीमा नदीला 7व्यांदा, सीना नदीला दुसऱ्यांदा तर आदिला नदीला चौथ्यांदा पूर आला आहे. त्यामुळे कोट्यवधी रुपयांची वित्तहानी झाली असून हे अस्मानी संकट कधी संपेल याची चिंता प्रत्येकाला लागली आहे. होटगी तलाव ओव्हरफ्लो झाल्यामुळे सोलापूर ते होटगी या रस्त्यावर आले पुन्हा पाणी, वाहतुकीला अडथळा. शेळगी ओढा तसेच आदिला नदीच्या पात्रात सोलापूर महापालिकेने दुर्लक्ष केल्यामुळे सुमारे 2,500 घरांना बसतोय पुराच्या पाण्याचा फटका. सोलापूर ते मुंबई या फ्लाईटचे तिकीट 4,000च्या आसपास असताना देखील बुकिंगच्या पहिल्याच दिवशी सोलापूरकरांनी दिला भरभरून प्रतिसाद. आदिला नदीचे पाणी वाढल्यामुळे जुना कारंबा नाका ते कळके वस्तीवरून बाळे टोल नाक्यापर्यंत जाणारा रस्ता झाला बंद. सीना नदीचे पाणी वाढल्यामुळे दक्षिण सोलापुरातील डोणगाव ते सैफुल हा रस्ता वाहतुकीसाठी झाला बंद.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
दसरा दिवाळीला न्यू कारचा प्लॅन करताय? हो, नक्कीच. तर मग सोमाणी हुंदाईला अवश्य भेट द्या. दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आणा सोमाणी हुंदाईची कार आपल्या दारी. Upgrade to XCNG, dual cylinder CNG technology. सर्व CNG car zero down पेमेंटवर उपलब्ध आणि आता GST कपात झाल्याचा लुटा आनंद. पत्ता Somani Hyundai, Hotgi road, hotel Balaji सरोवर जवळ, सोलापूर. मोबाईल 9225179301. दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर गावातील सुमारे 300 घरात अजूनही पाणीच पाणी. सोलापूर ते पुणे, सोलापूर ते तुळजापूर, सोलापूर ते सांगली आणि सोलापूर ते विजापूर हे महामार्ग वाहतुकीसाठी सुरूच. पुराच्या पाण्याचा या महामार्गावरील वाहतुकीला धोका सध्या तरी नाही. आज रविवारची सुट्टी असताना देखील पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी जिल्ह्यातील सर्व शासकीय कार्यालये सुरू ठेवण्याचे दिले आदेश. कृषी मंत्री दत्तात्रेय भरणे यांनी दिल्या सोलापूर जिल्हा प्रशासनाला सूचना. म्हणाले, बांधावर जाण्याची गरज दिसत नाही, त्याचा पंचनामा तातडीने करा. सोलापूरसह राज्यभर 10 ऑक्टोबरपर्यंत पाऊस राहण्याची हवामान तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांनी दिली माहिती. अक्कलकोट तालुक्यातील हरणा नदी, बोरी नदी तसेच सीना नदीच्या पुरामुळे अनेक गावांचे रस्ते वाहतुकीसाठी झाले बंद. शुक्रवारी मध्यरात्री सोलापूर जिल्ह्यातील 29 महसूल मंडळात अतिवृष्टी झाली. सांगोला, माळशिरस, करमाळा, पंढरपूर, अक्कलकोट, बार्शी, उत्तर सोलापूर या ठिकाणी मोठा पाऊस. श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिती पूरग्रस्तांना 51 लाखांची मदत जाहीर. वार्षिक सर्वसाधारण सभेत सभापती दिलीप माने यांनी केली घोषणा. महापुराच्या तडाख्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील कारखाने उशिरा सुरू होणार, उसाला मोठा फटका.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur. Lords ply and laminates सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom. Lords ply and laminates, Naveen WIT college समोर, सोलापूर. मोबाईल 9172211768.
काल 1 लाख क्युसेक वेगाने वाहणाऱ्या भीमा नदीत उजनी धरणातून आज सोडण्यात येणाऱ्या पाण्याचा प्रवाह कमी करून तो 40,000 ठेवला. आज सकाळी 6:30च्या आकडेवारीनुसार सीना नदीत सुरू आहे 1,44,000 क्युसेक एवढा पाण्याचा प्रवाह. करमाळा, बार्शी, माढा, उत्तर Solapur, दक्षिण Solapur आणि अक्कलकोट या 7 पूरग्रस्त तालुक्यासाठी जिल्हा प्रशासनाने स्थापन केले मदत कक्ष आणि जाहीर केले संपर्क नंबर. सोलापुरातील मराठा समाज सेवा मंडळावर मनोहर सपाटे गटाची सत्ता अबाधित. Solapur जिल्ह्यातील सुमारे 10 लाख एकरावरील शेती पिके पाण्यात. आता मंत्र्यांनी पूरपर्यटन बंद करून सरसकट तातडीने मदत देण्याची पूरग्रस्तांची मागणी.
Kia, movement that inspires.
राज्य सरकारकडून ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याची आकडेवारी जाहीर. 31 जिल्हे अतिवृष्टी आणि पुराने बाधित. तब्बल 37 लाख हेक्टर शेती गेली पाण्यात. पुणे जिल्ह्याला आज देण्यात आला पावसाचा रेड अलर्ट. पुण्यातील अनेक धरणातून पाणी सोडणे सुरू. मराठवाड्यातील पुरात लोकशाही वाहून गेली. निम्मे मंत्रिमंडळ कामचोर आणि बिनकामाचे. फडणवीस आणि त्यांच्या 2 उपटसुंभांनी विरोधी पक्षनेता मिळू दिला नाही, संजय राऊतांचा घणाघात. तामिळनाडूमध्ये TVK प्रमुख अभिनेता विजय यांच्या रॅलीत झालेल्या चेंगराचेंगरीत 38 जणांचा मृत्यू. आशिया करंडक क्रिकेट स्पर्धेत आज रात्री 8 वाजता भारत आणि पाकिस्तान अंतिम सामन्यासाठी समोरासमोर भिडणार. भारत जिंकणार, मात्र आशियाई क्रिकेट स्पर्धेचे अध्यक्ष असलेले पाकिस्तानचे गृहमंत्री मोहसिन नक्वी यांच्याकडून बक्षीस स्वीकारणार का याची उत्सुकता.